नमस्कार, मी दीपाली पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आपल्या या चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ खरंच खास आहे, कारण 2 दिवसावरतीच हरतालिकेचा उपवास आहे आणि हा उपवास पकडताना प्रत्येक स्त्रीच्या मनात येतं की हा उपवास का साजरा केला जातो, कशासाठी, तर ह्याबद्दल पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. म्हणजेच हरतालिकेची पूर्ण कथा आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकण्यास मिळेल. तर ही कथा ऐकल्याने तुमच्या मनाला खरंच खूप शांती मिळेल, घरात सुख शांती ऐश्वर्य नांदेल. तर मनपूर्वक ही कथा ऐका आणि ह्या कथेचे पालनही करा. तर चला मी कथेस सुरुवात करते. चला तर मग जाणून घेऊया हरतालिकेची कथा. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत कोणते? मोठे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी त्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तर चला जाणून घेऊया. तेव्हा शंकर म्हणाले, नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, तसेच नद्यात गंगा श्रेष्ठ. त्याचप्रमाणे सर्व उपवासामध्ये हरतालिकेचे हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. अशा पद्धतीने शंकरांनी पार्वतीला व्रताबद्दल माहिती दिली. तर या सर्व माहितीवरून तुम्हाला समजले असेल की सर्व उपवासामध्ये हरतालिकेचे व्रत हे सर्वात श्रेष्ठ आहे. तर आता आपण पुढील कथा जाणून घेऊया. आत्ता तू मला कशी प्राप्त झालीस ते तुला सांगतो, असे शंकर पार्वतीला म्हणाले. मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठे तप केलेस. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पाने खाल्लीस. ऊन, पाऊस, वारा ही तिन्ही दुःख सहन केलीस. तुझे श्रम पाहून तुझे पिता हिमालयालाही फार दुःख झाले आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयाने त्यांचे स्वागत पूजन करून येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती तू विष्णूला द्यावी.
तोच तिच्यासाठी योग्य वर आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे पाठविले आहे, म्हणून मी आलो इथे आहे. आपल्या कन्येचे स्वीकार स्वतः विष्णुदेव करणार हे ऐकल्यावर हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून निघून विष्णूकडे गेले. त्यांना ही हकीकत कळवली. नारद गेल्यावर तुझ्या पित्याने तुला ही गोष्ट सांगितली. मात्र ही गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस. हे पाहून तुझ्या सखीने रागवण्याचे कारण विचारले तेव्हा तू सांगितलेस, महादेवा वाचून दुसरा कोणताही पती मी करणार नाही. मनामध्ये मी त्यांना पती मानले आहे असा माझा निश्चय आहे. असे असूनही माझ्या पित्याने मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीने तुला एका घोर अरण्यात नेले. तिथे एक नदी तुमच्या दृष्टीत पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझी लिंग पार्वतीसह स्थापना केलीस. त्याची मनोभावी पूजा केलीस. तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा. रात्री जागरण केलेस. त्या पुण्याईने माझे इथले आसन हलले आणि मी तिथे आलो. तुला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. तेव्हा पार्वतीच्या मनामध्ये एकच इच्छा होती आणि ती इच्छा शंकरासमोर तिला मांडण्याचा योग आला होता. त्यावेळेस तिने मनातील जी इच्छा आहे ते शंकराला सांगितली. म्हणजेच तुम्ही माझे पती व्हा, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझा पिता हिमालयाने तिथे आला. त्याने तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. तेव्हा मनामध्ये कोणतीही शंका न बाळगता पार्वतीने मनातील सर्व कारण पित्याला सांगितले. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचे वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशा प्रकारे तुझी इच्छा पूर्ण झाली. म्हणून या व्रताला हरतालिका व्रत असे म्हणतात. माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही हरतालिकेची माहिती आवडली का?
लक्षात आली का ही पूर्ण माहिती? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हरतालिकेविषयी पूर्ण माहिती आपल्या ह्या चॅनलवरती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि जास्तीत जास्त गणपती बाप्पाचे व्हिडिओही आपल्या चॅनलवरती मी अपलोड करणार आहे. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. Bye bye.